नमस्कार, मी पल्लवी. तुम्ही पाहताय Galai Samachar news channel. Galai Samachar news चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. Galai Samachar न्यूज चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
श्री मायाक्का जंगी यात्रा निंबवडे, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. मोठे व पाहुणे व सर्व ग्रामस्थ निंबवडे यात्रा मोठ्या थाटात पार पडत असतात. तसेच कार्यक्रमामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम, बैलगाडा शर्यती व सायकल रेसिंग, जंगी कुस्तीचे मैदान. तसेच या यात्रेसाठी महाराष्ट्रातून व महाराष्ट्राच्या बाहेरून भाविक येत असतात. मायाक्का देवी यात्रेच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सिद्धनाथ बुलियन रिफायनरी, जावरा, रतलाम, मध्य प्रदेश. इंद्रजित मेटकरी शेठ, अध्यक्ष, मध्य प्रदेश अखिल भारतीय गलाई असोसिएशन.
टाइम आलेला आहे. आता ही गाडी नंबरातल्या गाडीचा पळ बघा मात्र. गाडीचा पळ बघा. सोलापूर जिल्ह्यात सोनकेच्या गाडीचं लय नाव आहे. पडळकरांची गाडी पळायला लागली आहे. गणपत मायाप्पा पडळकर यांची गाडी पळायला लागलेली आहे. सोमनाथ पुजारी त्या गाडीला ड्रायव्हर आहे. सोमनाथ पुजारी. चालू गाडीनंतर.
मोठे व पाहुणे मायाक्का देवी ज्येष्ठ पौर्णिमा यात्रा उत्सव या यात्रेच्या निमित्तानं दरवर्षी सालाबादप्रमाणे ही यात्रा तीन दिवस चालते. या मायाक्का देवीच्या मंदिराची उभारणी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला या मंदिराची उभारणी करण्यात आली. या मंदिराच्या उभारणीमध्ये कैलासवासी येताळा नाथा मोठे, त्याचबरोबर कैलासवासी विष्णू मोठे आणि त्यात तत्कालीन दामुतात्या दामुतायप मोठे असतील आणि जुनी जाणती मंडळी यांच्या प्रयत्नातून हे मंदिर या ठिकाणी उभारणी केलं गेलं. संपूर्ण मंदिर हे दगडी असून त्या काळामध्ये केरू सावबा वडर यांनी एक लाखाच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये हे मंदिर बांधून दिलेलं आहे. त्याच्यानंतर या यात्रेची सुरुवात झाली, यात्रा भरायला लागली. यात्रा ही तीन दिवस चालते. पहिल्या दिवशी शी आरत्याचा कार्यक्रमाचं सांगता होते. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी वटपौर्णिमा असते. वटपौर्णिमेचा हा आमचा मुख्य दिवस असतो. या मुख्य दिवशी देवीचा महाप्रसाद असतो. देवीचा महाप्रसादामध्ये पहिल्यांदा आपण सालाबादप्रमाणे आमची खपली गव्हाची खीर असायची. जवळजवळ चार पाच पोती, चार पाच मनाची खपली गहू खीर असायची. पण अलीकडे थोडं खिरीचा थोडा भाग कमी करून बुंदी, भात आणि भाजी अशा प्रकारचा लोकांच्या मागणीनुसार आपण त्यात महाप्रसादामध्ये ॲड केलेला आहे. त्यामुळे हे सगळं काही वर्गणीतून होतंय, काही लोक देणगी रूपाने देत आहेत. माझ्या माहितीप्रमाणे जवळजवळ दहा पंधरा वर्ष झालं आता ही संपूर्ण महाप्रसाद देणगी रूपाने चालू आहे. आणि एक पुढची चार वर्ष देणगी गुळ आणि गहू हे तर हयात म्हणजे त्यांचे जोपर्यंत आम्ही नाही म्हणत नाही अशा प्रकारचे आमच्याकडे देणगीदार आहेत. यशवंत भाऊ मोठे यांच्याकडून संपूर्ण गुळ दिला जातो महाप्रसादासाठी. आणि कैलासवासी संदीपान जोगू मोठे यांच्या स्मरणार्थ रावसाहेब मेजर यांच्याकडनं गहू दिला जातो. आणि मग डाळ, साखर, भाजीपाला याच्यासाठी संपूर्ण डोनर आहेत. त्यामुळे मी त्यांचंही मनापासून हार्दिक अभिनंदन करतो. बैलगाड्या शर्यतीमध्ये सुद्धा देणगीदार आहेत. यात्रेच्या वटपौर्णिमे दिवशी महाप्रसाद आणि सुंदर अशा प्रकारची बारा तेरा गावची गजनृत्य गजढोल मंडळ आपण या ठिकाणी आमंत्रित करतो. या गजनृत्यामध्ये अतिशय सुंदर आणि सुंदर असं डोळ्याचं पारणं फेडणारं गजनृत्य आपल्याला पाहायला मिळतं. आबाल वृद्धांना त्याचा खूप मोठा लाभ होतो, शारीरिक व्यायाम होतो. साता समुद्रापार गेलेलं हे गजनृत्य आपल्या महाराष्ट्रामध्ये आता पुन्हा नव्यानं ते त्याची आवड निर्माण झालेली आहे. त्याच्यानंतर संध्याकाळच्या कार्यक्रमामध्ये पहिल्या दिवशी महाप्रा आपला आरत्याचा कार्यक्रम असतो, त्या दिवशी आमचं कीर्तनाचा कार्यक्रम असतो संध्याकाळी. त्याच्यानंतर महाप्रसादा दिवशी संध्याकाळी रात्रभर गजी चाललेला असतात. आणि आज यात्रेचा तिसरा दिवस आहे आपला. या यात्रेच्या तिसऱ्या दिवसामध्ये सकाळच्या सत्रामध्ये आपल्याकडं धावण्याची शर्यत लहान, मध्यम आणि मोठा असे तीन गटामध्ये शर्यत चालती. त्याचे दोन डोनर देणगी रूपाने, सौजन्य रूपाने आपल्याला मिळतात. त्यांचंही मी अभिनंदन करतो. स्पर्धकांना चांगल्या प्रकारचं मानधन मिळावं, बक्षीस मिळावं म्हणून त्या रकमाही आम्ही वाढवत जातो वर्षा दोन वर्षाच्या फरकानं. देणगीदार त्या स्वीकारतात आणि त्या पद्धतीने देणग्या देतात. त्याच्यानंतर त्या शर्यती पार पडल्या आणि बैलगाडी शर्यती आपल्या श यात्रेचं खास वैशिष्ट्य आहे. बैलगाडी शर्यतीमध्ये जे महाराष्ट्र शासनानं थोडीशी बंदी आणलेली होती की ज्यांना कोणाला बैल पाळायची माहीत नाहीत किंवा बैलांना काय लागतं ते माहीत नाही, बैलाचं दावं कधी हातात धरलेलं नाही, अशा मोकार प्राणी मित्रांनी त्या बैलगाडी शर्यतीवरती बंदी आणण्याचं काम केलं, चुकीचं काम केलं. पण महाराष्ट्र शासनानं या महाराष्ट्रातील सर्व बैलगाडी मालकांची आणि त्या मागणी करणाऱ्या सर्वांचा विचार करून अतिशय सुंदर पद्धतीचा निर्णय घेतला की बैलगाडी शर्यत महाराष्ट्र शासनाने त्याला परवानगी दिली. आणि जे वेड क्रिकेटला होतं, माझ्या माहितीप्रमाणे क्रिकेटचं सत्तर टक्के वेड आज बैलगाडी शर्यतीकडे यायला लागलं. आज बैलगाडी मालक आपल्या मुलाला दूध पाजत नाहीत, अंडी पाजत नाहीत, स्वतः अंडी खात नाहीत, मुलाला अंडी देत नाहीत, पण ते बैलगाडी मालक आपल्या बैलाला अंडी पाजतायत, दोन दोन डझन, दोन दोन चार चार लिटर दूध पाजतायत, बसायला मॅट आहे त्यांना, इतकं त्यांचं वैभव आहे. देखभालीखाली बैल असतात, अतिशय सिक्युरिटीमध्ये बैल असतात ते. आणि त्या बैलांच्या जर किमती बघितल्या पन्नास पन्नास लाखापर्यंत किमती गेल्या आहेत. त्याचं कारण असं की ह्या बैलगाडी शर्यतीमध्ये हे बैल पळतात जीवाचा आकांत करून. पूर्वीच्या पाठीमागे एक धडा होता, हरण्याच्या कानात वारं शिरलं. आम्ही लहान असताना एक पुस्तकामध्ये धडा होता आणि त्याचं आजही मला आज या चित्रनिमित्तानं डोळ्यापुढे उभा राहतं की हरण्या असा बैल होता की त्या काळात एवढे अंडी दूध पाजत नव्हती, पण बैलाचं प्रेम आणि मालकाचं प्रेम हे एकामेकाला इतकं जुळलेलं होतं. बैलाला शर्यतीच्या ठिकाणी आल्यानंतर त्या बैलाच्या अंगात संचार व्हायचा आणि एक दोन तीन असा काउंट झाल्यानंतर, पुकार झाल्यानंतर तो हरण्या जीवाच्या आकांतानं वाऱ्याच्या वेगानं जो पळत असायचा आणि शेवटची फाटी पूर्ण करून तो श्वास टाकत असायचा, असा दमदार हरण्याचा धडा होता. पुन्हा एकदा तो हरण्या आज आपल्याला पळायला दिसतोय. मी बैलगाडी मालकांचं खास कौतुक करेन, कारण त्या शौकीनांनी पुन्हा एकदा या शर्यतीला ऊर्जित अवस्था आणली. आणि सगळ्यात खास वैशिष्ट्य कसं, प्रेक्षक आहे म्हणून ती शर्यत आहे, प्रेक्षक नसतील तर त्या शर्यतीला व्हॅल्यू राहणार नाही, म्हणून प्रेक्षक सुद्धा तितक्याच ताकदीचा आणि तितकाच महत्वाचा आहे. मी त्यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन, हार्दिक स्वागत करेन. एकूण यात्रेमध्ये आमच्या अतिशय सुंदर वातावरण चाललं आहे. दोन तीन वर्ष आपण ही आता ह्या चार वर्षामध्ये कामाची व्याप्ती वाढलेली आहे. वर्गणी जोडप्यावरती आमची वर्गणी आठशे रुपये आज आहे, याच्या मागं तीनशे चारशे पाचशे सहाशे सातशे अशी होती. पण आज या दोन हजार पंचवीसला आम्ही कालच्या आमोशानंतर आमची आठशे पूजन होते पाडव्याच्या शुभ मुहूर्ता, म्हणजे पंधरा दिवस अगोदर, पौर्णिमेपाशी अगोदर. तर त्याच्यामध्ये आठशे रुपयाची वर्गणी प्रति जोडी, म्हणजे एका घरात चार जोडे असतील तर चार आठ ते बत्तीसशे रुपये द्यावे लागतात. प्लस आमचा मुंबईदार, आमचा चाकरमानी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात कुठेही विखुरलेला आहे सौरवीसवाला नोकरदार, त्यांच्यासाठी त्यांनी सुद्धा एक उत्स्फूर्त असा फंड तयार केला आहे. आणि प्रत्येक नोकरदाराचे दोन हजार रुपये वर्गणी यामध्ये ही देऊन ती वर्गणी दिली जाते. प्लस डोनर म्हणजे देणगी दिली जाते. म्हणजे एका एका कुटुंबातनं किती पैसे येतात याला अनलिमिट आहे. एवढी लोक भरभरून देत आहेत, म्हणून ही यात्रा अतिशय उत्साहानं आणि प्रगतीपथाकडे चाललेली आहे. खरं तर यात्रेचं वैभव हे स्टँडवरती देवस्थान आहे.
हे स्टँडवरती नजीक देवस्थान असल्यामुळं या मंदिराला जोपर्यंत वाल कंपाऊंड नव्हतं ते वाल कंपाऊंड बांधलं गेलं सर्वांच्या सहकार्यातनं. वाल कंपाऊंड झाल्यानंतर त्याच्यामध्ये सुंदर असं वृक्षारोपण केलं. हे आतलं जे वृक्षारोपण केले ते मोठे व पाहुणे मंडळाने केलेलं आहे. याच्यामध्ये आमचे जे यात्रा कमिटीमध्ये मी स्वतः अशोक काशीनाथ मोठे सं मायाक्का देवी सेवा संस्थेचा अध्यक्ष म्हणून काम पाहतोय. त्याच्यानंतर माझ्या उजव्या बाजूला बसलेत हे नामदेव विठोबा मोठे, हे या मंडळाचे खजिनदार म्हणून काम पाहतायत. माझ्या डाव्या बाजूला बसले आहेत जालिंदर जयवंत मोठे अभियंता साहेब, हे या ठिकाणी सरचिटणीस सचिव म्हणून काम पाहतायत. त्याचबरोबर वासुदेव ज्ञानू मोठे म्हणून गावचे सर्व लेखनिकाचं काम ते करतायत. म्हणजे असे अनेक कामं करणारी जवळजवळ आमची अकरा जणांची बॉडी आहे या ठिकाणी. सगळीच माणसं काम तळागाळातल्या पद्धतीने इथं काम करतायत, तनानं मनानं धनानं. मी आता नावं घेतली एवढंच आम्ही काम करत नाही. जुनी माणसं आज सुद्धा इथं महाप्रसादसाठी खीर टाकताना रात्रीच्या बारा वाजता ती काय त्या चुलवणावर चढली जाते. बारा वाजेपर्यंत लोक जागे असतात. बारा वाजेपर्यंत कीर्तन चालतं. बाराला कीर्तन संपलं की महा पहिल्या दिवशी आरतीच्या दिवशी संध्याकाळी पहाटे बरोबर बाराच्या नंतर महाप्रसादासाठी खीर खीर शिजवण्यासाठी ती कायल चढते आणि त्यासाठी सगळी लोक उपस्थित असतात. त्याच्यामध्ये पाणी ओतणं, त्याच्यानंतर खीर टाकणं, दिवस उगेपर्यंत ती खीर शिजवायची, त्याच्यानंतर गूळ टाकणं, त्याच्या खीर एक नंबरचा प्रसाद आहे. अतिशय खोबरं सगळं जमा होतं, ते खोबरं सगळं ते खीरत असते. पाच ते दहा किलो तूप त्याच्यामध्ये टाकलं जातं. इतर मग सगळा मसाला त्याच्यामध्ये असतोय. कालच या ठिकाणी सुंदर असं या वर्षीचं तुम्हाला सांगतो, ही यात्रा नेहमीप्रमाणे चालते, पण या यात्रेचं वैशिष्ट्य या वर्षीचं जो आपण या ठिकाणी पेविंग ब्लॉक उभा केलेला आहे, हा पेविंग ब्लॉक सगळा जे मायाक्का मंदिराच्या आवारामध्ये आहे तो सगळा पेविंग ब्लॉक या तालुक्याचे दमदार पाणीदार आमदार युवा नेतृत्व आदरणीय सुहास भैया बाबर यांच्या प्रयत्नातून फंडातून हे सगळं याचं पेविंग ब्लॉकचं देणगी आलेलं आहे. आणि त्यासाठी मग गावचे सरपंच लोकनियुक्त बाळासाहेब बापूसाहेब मोठे, सचिनदादा मोठे, दत्ता पंच ह्या आणि आम्ही काही मंडळी या सगळ्यांनी मिळून टीमनी भेटून त्यांना विनंती केली, त्यांनी आमची विनंती मान्य केली आणि हे आज आपल्याला या प्रांगणामध्ये आपल्याला हे पेविंग ब्लॉक टाकलेले दिसत आहेत. त्याच्यानंतर हे जे पाठीमागच्या बाजूला स्टेज दिसतंय भव्य दिव्य, मला वाटतंय साठ बाय तीसचं हे भव्य दिव्य स्टेज आहे. त्याच्यामध्ये दोन बारा बाय बाराच्या दोन खोल्या आम्ही काढलेत दूरदृष्टी ठेवून. आम्हाला या ठिकाणी वधूवर सूचक त्या ठिकाणी दोन खोल्या आहेत, एक दक्षिण बाजूला एक उत्तर बाजूला खोल्या, अशा दोन खोल्या आहेत. दोन खोल्यामध्ये वधूवर सूचक अशा आपण त्या ठिकाणी खोल्या आहेत. मध्ये पन पंचवीस बाय तीसचं मधला पीस जो राहतोय तो स्टेजचा लग्न कार्यासाठी राहणार आहे. आणि हा समोरचा जो असणार आहे तो हॉल बनणार आहे पुढच्या पुढच्या वर्षीपर्यंत. हे हॉल जो पत्र्याचा जो हॉल आपल्या डोक्यात आहे तो पुढच्या वर्षीपर्यंत बनण्याचा आमचा मानस आहे. आम्ही आमदार साहेबाला अनेक अधिकची मागणी करणार आहे. आमचे गोपीशेठ असतील किंवा सुहासभाई असतील, सगळ्यांना आम्ही मागण्या करणार आहे. जे देतील त्यांचं आम्ही स्वागत, त्यांचा आम्ही या ठिकाणी यथोचित सत्कार करणार आहे. या कामामध्ये जुन्या जाणत्या मंडळीचं आम्हाला खूप मोठं मार्गदर्शन आहे. या कामामध्ये तरुण वर्गांचं आम्हाला सहकार्य मिळतं, कारण जवळजवळ चार वाजल्यापासून संध्याकाळी नऊ दहा वाजेपर्यंत हा महाप्रसाद चालू असतो. आणि या ठिकाणी वाढपाचं जे काम आहे ते सगळं यो जय विजय कला क्रीडा सांस्कृतिक मंडळ आमचं या मोठ्या मंडळातलं आहे. त्यातले जे युवक मित्र आहेत ते सगळं या ठिकाणी वाढपाचं काम अतिशय सुंदर आणि चांगल्या पद्धतीने करतात. आमच्यातले जुनी माणसं आहेत, राम कृष्णा मोठे, त्याचबरोबर येडगे मामा आहेत, जुनी माणसं आहेत, यशवंत भाऊ मोठे, यशवंत भाऊ मोठे यांचं या ठिकाणी चांगलं सहकार्य असतं. या चांगल्या सहकार्याबद्दल या सगळ्यांनाच मी खूप धन्यवाद देईन. यात्रेमध्ये खास आमचं आकर्षण असतंय ते कुस्त्याचा आखाडा असतंय. बऱ्याच दिवसापासून पैलवान नामदेव मारुती मोठे, पैलवान राजाराम सुबाना मोठे, ह्या मंडळींनी श्रीमंत रामू मोठे, त्याचबरोबर सदाशिव धुळा मोठे या मंडळींनी ही कुस्त्याची परंपरा या ठिकाणी चालू केली. मधल्या काळात कोरोनाच्या काळात एक दोन तीन वर्ष आपण ती बंद ठेवली, पण पुन्हा नव्या जो शक्तिमान पुरुष असला पाहिजे. अहिंसा ही सबलांची आहे, ज्याच्या अंगात बळ आहे त्यानंच सांगावं भांडणं करू नका म्हणून. आणि जर एखाद्या अंगात बळ नसेल आणि भांडणं सोडवायला गेला तर चेंदा झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून अहिंसा ही सबलांची आहे, ज्याच्या अंगात ताकद आहे त्यानंच सांगायचं आहे तंटा भाकडा करू नका म्हणून, कारण त्याशिवाय ती कोणी ऐकणार नाही. ताकदीच्या माणसाचा शब्द मानला जातो, म्हणून घराघरामध्ये ताकदीचा पुरुष जन्माला आला पाहिजे. आणि जसं बैलगाडी शर्यतीच्या मालकांनी जशी बैल जोपासतात तसं घराघरात एक पुरुष, एक मुलगा आपल्या घराचं वैभव वाढवण्यासाठी घराची ताकद म्हणून जोपासावा, हा उदात्त हेतू डोळ्यापुढे ठेवून पुन्हा एकदा ह्या कुस्तीला आपण ऊर्जित असो देवा ऊर्जित अवस्थेत द्यायचं काम, महाराष्ट्राचं वैभव, या महाराष्ट्राचं सांगली, सातारा आणि कोल्हापूर या तीन जिल्ह्यात कुस्तीचं फार मोठं वैभव आहे. याच्यामध्ये अनेक जातीची कुस्ती करणारी कुस्तीगीर आहेत, मग मुस्लिम असतील, हिंदू असतील, शीख, सगळ्या धर्माची लोक या ठिकाणी कुस्ती खेळतात. अलीकडच्या काळात महिलांची कुस्ती आपण पाहतोय. अजून आमच्याकडे आम्ही महिलांच्या कुस्तीला आपण प्राधान्य दिलं नाही, पण नजीकच्या काळामध्ये भविष्यामध्ये आपण त्याही कुस्त्या भरवण्याचं थोड्याफार आपल्या डोक्यात आहे असा विषय. जवळजवळ दीड लाख रुपये आमचा कुस्त्याचा आखाडा चालतो. या कुस्त्याच्या आखाड्यामध्ये मधु शेठ, उत्तम नाना, सरपंच नामदेव शेठ या मंडळींनी या ठिकाणी अग्रेसर भूमिका घेऊन देणग्या जमा करण्याचं काम दीड लाखापर्यंत हे कुस्तीचा आखाडा तयार करण्याचं काम या मंडळीने केलेलं आहे. त्यांनी स्वतःच्या अंगावर घेतले की कुस्त्याला पैसे कमी कमी पडू दिले जाणार नाहीत. आणि मग आम्ही बी थोडंसं ताकदीनं त्याचं नियोजन करून यावर्षी भव्य दिव्य असा कुस्त्याचा आखाडा तयार केलाय बांधून.
काल एक डंपर आणि रात्रीचे एक डंपर लाल माती सुद्धा आपण लाल मातीतली कुस्ती लाल मातीत व्हावी ही डोळ्यापुढे ठेवून लाल माती सुद्धा आपण त्या ठिकाणी आणलेला आहे, जेणेकरून पैलवानांना त्या खेळण्यामध्ये उत्साह वाटेल. उगाच कुठेतरी वाळू दगडाची, उगाच कुठेतरी माती दगडगोट्याची, त्यात खेळताना कुठेतरी नर्वसपणा किंबहुना कुचंबना होते, ती विचार करून अतिशय मोकळ्या मनानं आणि मोठा आखाडा केलेला आहे, काय बारका छोटा केलेला नाही. त्यामुळे या ठिकाणी कुस्त्यामध्ये सुद्धा आमची पंचमंडळी चांगल्या पद्धतीने काम करते. बैलगाडी शर्यतीमध्ये आमची मंडळी चांगल्या पद्धतीने काम करते. बैलगाडी शर्यतीचं पहिलं बक्षीस एकावन्न रुप एकावन्न हजार रुपयाचं आहे, दुसरं बक्षीस तीस हजार एक रुपयाचं आहे, तिसरं बक्षीस वीस हजार रुपयाचं आहे, चौथं बक्षीस दहा हजार रुपयाचं आहे आणि पाचवं बक्षीस सात हजार पाचशे एक रुपयाचं आहे. अशी पाच बक्षीस ठेवले आहेत. आणि त्याबरोबर यंदा मार्याप्पा जगू मोठे यांच्या सौजन्यातनं ढाल सौर सौजन्य आपल्याला दिलं आहे. जे आठ ढाली आपण मगाशी तुम्ही पाहिल्या सगळ्या मोठ्या अशा भव्य दिव्य ढाली, हे वैभव आहे. आपण किती कमवलं किती शिल्लक राहिलं हे महत्वाचं नाही. आपण या ठिकाणी येऊन दातृत्व किती करतोय, आपण देणं किती देतोय, समाजाचं ऋण किती फेडतोय हे त्यात महत्वाचं आहे. आणि मी नेहमी सांगतो की या प्रांगणामध्ये या ठिकाणी पैशाला जास्त महत्व न देता सेवेला आपण महत्व देऊया. पैसा येणार आहे, तिची मायाक्का देवीची शक्ती आहे, त्या ठिकाणी पैसा मिळणार आहे, देणग्या देणारे अनेक लोक आहेत. पण या ठिकाणी हे वैभव उभं करण्यामध्ये ज्यांचं योगदान आहे, ज्यांचं सहकार्य आहे, त्या सहकार्याचं दखल घेतली पाहिजे आणि हे सहकार्य असंच आम्हाला मिळत राहते. म्हणून या ठिकाणी जी देणगीदार देत आहेत त्या देणगीदारांचं पुन्हा एकदा मनापासून कौतुक करावं वाटतं. आज संध्याकाळी, दरवर्षी संध्याकाळी कुस्त्याच्या दिवशी संध्याकाळी आमचा एक मनोरंजनाचा कार्यक्रम असतो. आम्ही कसं केले, ही ही यात्रा आहे शाकाहारी, इथं कुठलंही मांसाहाराचं काही नाही, देवी शाकाहारी आहे, त्यामुळे तीन दिवस शाकाहारी नैवेद्य आहे. पहिल्या दिवशी आरत्या, दुसऱ्या दिवशी महाप्रसाद, तिसऱ्या दिवशी आमचा हा गोड नैवेद्य आहे. आणि तिन्ही दिवसामध्ये पहिल्या दिवशी कीर्तन, दुसऱ्या दिवशी गजनृत्य आणि तिसऱ्या दिवशी मनोरंजनाचा कार्यक्रम. अशा प्रकारे हे सगळं यात्रेतलं वैभव. आणि या ठि-, या निमित्तानं आमच्या महाराष्ट्रातला सगळा नोकरदार या ठिकाणी एकत्र येतो. म्हणजे होतील संतांची या भेटी, सांगू सुखाची या गोष्टी, या न्यायानं या ठिकाणी आलेले सर्व मुंबईकर, सगळेच नोकरदार, ग्रामस्थ, या पंचक्रोशीतील सर्व लहान थोर एका ठिकाणी येतात, बसतात, उठतात, आपली सुखदुःख एकमेकाला शेअर करतात, आनंदाच्या डोही आनंद तरंग एकामेकाच्या मनामध्ये निर्माण करतात आणि वर्षभराची एनर्जी हे या रूपानं घेऊन जातात. ते पुढच्या ज्येष्ठीची वाट बघतायत की आमची ज्येष्ठी कधी येईल. डोळ्याकडे त्यांचं पारणं लागते आणि व्हॉट्सअपवर दोन महिना अगोदर, तीन महिना अगोदर हे व्हॉट्सअपवर चालतं, ओढ लागली, ओढ, जसं पंढरीच्या पांडुरंगाची पायीवारी जाताना ओढ असते तशी वारी ही ज्येष्ठीच्या वारीला, ज्येष्ठीच्या यात्रेला ही आमच्या नोकर वर्गाची ओढ लागते. आणि खऱ्या अर्थानं सगळे मन मोकळेपणाने येतात आणि या ठिकाणी सेवाभाव अर्पण करतात. या ठिकाणी जे मंडळाने झाड लावले, त्याचबरोबर या डे-, पाण्याच्या टाकीच्या बाजूला जे विश्वात्मक देवे मंडळी म्हणून आमचे सद्गुरू श्रीपाद बाबा आणि त्यांची सर्व टीम, आमचे मार्गदर्शक आमचे गुरुवर्य आदरणीय रायजाधव पुरुषोत्तम रायजाधव बाबा त्यांच्या मार्गदर्शनाखाली दोन हजार, अ, तेराला ही पलीकडची झा झाडं लावली आहेत आणि दोन हजार तेराला ही आतली झाडं लावली. आज ही दोन हजार तेरा म्हणजे जवळजवळ बारा वर्ष एक तप झाला या आतल्या झाडांना. दसऱ्याच्या विजयादशमीच्या शुभ मुहूर्तावर ही झाडांची लागण केली. या ठिकाणी आमचे येता नाता मोठे यांनी फार मोठा धूर्त विचार करून या ठिकाणी वडाचं झाड लावलेलं आहे. आज हा वटवृक्ष झालेला आहे. या ठिकाणी काल वटसावित्रीचा सण स्त्रियांचं सौभाग्याचं वरदान मागणारा सण होता. आपल्या पतिराजाला जन्मोजन्मी हाच पती मिळावा आणि पतीला आयुष्यमान भरपूर मिळावं आणि त्याच्या संग आपलं लग्न व्हावं, हा सौभाग्याचं वाण मागणारा हा वटसावित्रीचा सण आणि तो डोळ्यापुढे ठेवून त्यांनी ही वडाची लागण केलेली आहे. या वडाच्या लागणीचा आज मोठा वृक्ष झालेला आहे. तिथं जर तुम्ही बघितलं तर ते धाग्याकडे जर बघितलं तर त्या ठिकाणी आज गावातल्या सर्व माता भगिनी नटून थटून सजून सौभाग्याचं सर्व अलंकार वापरून या ठिकाणी वडपूजनासाठी येतात आणि आमच्या यात्रेची शोभा अतिशय दुगुणित वृद्धिंगत केली जाते, भरपूर शोभा येते. या काल जर तुम्ही बघितलं असतं तर ही सगळा ग्राउंड या ठिकाणी त्या महिलांच्या सुशोभित झालेल्या, सजलेल्या, थटलेल्या, नजलेल्या महिलांचा व्यापून गेला होता. आणि हा सगळा पॉईंट झालेला का सेल्फी पॉईंट झाल्या. प्रत्येक जण उठतोय, झाडात जातोय, फोटो घेतोय, इथं जातोय फोटो घेतोय, पेविंग ब्लॉकवर फोटो घेतोय, स्टेजवर जातोय फोटो घेतोय. इतकं मोठं सुंदर फोटो निघतात. हे सगळं वैभव आपण या ठिकाणी सर्वांच्या माध्यमातून सर्वांना बरोबर घेऊन हे वैभव उभा करण्याचं काम या ठिकाणी यात्रा कमिटी आणि सर्व ग्रामस्थ, सर्व मोठे पाहुणे मंडळ करते. मी यातलं कुणालाही एकट्याला श्रेय देणार नाही, पण आम्ही पुढं असणाऱ्यांना आम्हाला सर्वांची साथ आहे. सर्वजण आम्हाला साथ देतात, आमच्या विनंतीला मान देत आहेत, आव्हानाला स्वीकारण्याची ताकद त्यांच्यामध्ये. मी त्यांनाही खूप मोठं धन्यवाद देतो. आणि पुन्हा एकदा तुम्ही मंडळी आज चॅनेलच्या माध्यमातून आमच्या यात्रेची यशोगाथा, यात्रेचं वैभव, यात्रेचं जे काही वैभव आहे ते तुम्ही चॅनलवरती पाठवणार म्हणून मी गिड्डे साहेब आणि गिड्डे साहेब दोन्ही गिड्डे साहेबांचं मी मनापासून सहर्ष स्वागत करतो. Galai Samachar या माध्यमातून तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचला, तुम्ही आमची दखल घेतली, तुम्हालाही मानाचा मुजरा करून तुमचाही या ठिकाणी गुणगौरव करून तुमचाही यथोचित सन्मान करून तुम्हालाही आमच्या मंडळाच्या वतीने खूप खूप धन्यवाद देतो. आपल्या चांगल्या कार्याबद्दल आमच्या शुभेच्छा कायम असतील एवढंच बोलतो आणि मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.